भारत पाकिस्तानच्या युद्धावरचे चित्र आपण वेगवेगळ्या पद्धतीने पाहत असतो. आपण तळोजा फेज टूमध्ये आहोत. माझ्या मागे केनी सिटीचं ऑफिस आहे, कार्यालय आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं स्वराज्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून व माजी नगरसेवक हरीश केणी सरांच्या माध्यमातून. या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम दरवेळेसच राबवतात, पण आज या ठिकाणी रक्तदान शिबिर राबवण्यात येत आहे. त्याच्या मागची नेमकी सत्यता काय, काय फायदा होणार आहे, भारतीय सैनिकांना आपल्या माध्यमातून काही मदतीचा खारीचा वाटा मिळावा, रक्ताची साठा मिळावा, या उद्देशाने खरं तर हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. सर, तुमच्याकडे येतो सर्वप्रथम, कसं पाहता आज या ठिकाणी खरं तर रक्तदान शिबिर राबवण्यात आलं आहे, काय भावना आहे, काय उद्देश आहे?
नक्कीच या ठिकाणी स्वराज्य एक सामाजिक स्वराज्य सामाजिक संस्थेच्या वतीने गुरुनाथजी मुंबईकर आणि त्यांचे आपले दोन्ही सहकारी इतर सहकारच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. एक का दोन दिवसापूर्वीच आमची चर्चा झाली आणि एका दोन दिवसाच्या आत आम्ही ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केल्यानंतर ह्या परिसरातील जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे. कारण सैनिक आपले सैनिक आपल्यासाठी ह्या देशाच्या सीमेवर रक्त सांडवत आहेत. आज आपण बघता भारत आणि पाकिस्तान युद्धाचे वारे वाहत चालले आणि ह्या युद्धजन्य परिस्थितीत पाकिस्तान आपल्यावर ड्रोननी पा आणि इतर माध्यमातून मारा करीत आहे. आपणही त्याच चोख प्रतिकार त्या पाकिस्तानला केलेला आहे आणि पाकिस्तानला आपण नेस्ताबूतही केलेला आहे. परंतु ह्या त्यांच्या ज्या ड्रोन आणि इतर हत्याराच्या माध्यमातून आपल्या काश्मीर खोऱ्यामध्ये किंवा गुजरात किंवा राजस्थान या भागामध्ये त्यांचा जो गेल्या तीन चार दिवस जो ड्रोननी किंवा इतर क्षेपणास्त्रांनी जो मारा चालू आहे त्याच्यामध्ये आपले सैनिक किंवा नागरिक जखमी झालेले आहेत आणि त्या नागरिकांसाठी सैनिकांसाठी रक्ताची गरज आहे. कारण आपण जे सेफ आहोत ते आपल्या सैनिकामुळे सेफ आहोत आणि आपलं कुठेतरी त्यांना देणे आहे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
सर, पाहायला गेलं तर या रक्तदान शिबिराला आतापर्यंत किती जणांनी हजेरी लावली, किती रक्त इथं दान करण्यात आलेलं आहे?
आज सकाळी नऊ वाजता आम्ही हा चालू केलेला आहे. आज एक दोन तासाच्या कालावधीत तीस ते चाळीस जणांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत हा आमचा शिबिर आहे. नक्कीच शंभर ते दोनशे लोक आम्हाला रक्तदान देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, नागरिकांना व्हिडिओच्या माध्यमातून काय आव्हान कराल? खरं तर सुंदर असा उपक्रम आपण राबवण्यात आलेला आहे. सिंदूर ऑपरेशनमध्ये देखील याचं मोठं सहकार्य होऊ शकतं, काय भावना आहे?
नक्कीच जनतेने मोठ्या, कारण आपण तर जो आज घरामध्ये शांतपणे झोपतो त्या सैनिकांमुळे झोपतो आणि या सैनिकांनासाठी आपलंही कुठंतरी काहीतरी देणं आहे. माझा नक्कीच आव्हान आहे की नागरिकांनी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी शिबिराला यावे, उपस्थित राहावे, आपले रक्तदान करावे. नक्कीच याच्या पुढे आपल्या रक रक्ताची आवश्यकता ला लागेल, त्यांनी ह्या रक्ताच्या माध्यमातून, कारण ते आपल्यासाठी रक्त देत आहे, आपण रक्तदानाच्या माध्यमातून त्यांना रक्त द्यावा, एवढेच आव्हान आपल्यामार्फत करतो.
सर तुमच्याकडे येतो, काय बोलाल, काय भावना आहे? आज युवक आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, काय भावना आहे?
नमस्कार, मी निवृत्ती पाटील, गुरुनाथदादा मुंबईकर, हरीश केणी यांच्यामार्फत आम्ही दे सतत आम्ही काय नाही सामाजिक कार्य करत असतो. तर आज आम्ही दोन दिवसापूर्वी आमचे सहकारी मार्गदर्शक गुरुनाथदादा मुंबईकर यांच्या संकल्पनेतून आम्ही ते रक्तदान शिबिराचे आयोजन करण्याचे ठरले आणि आम्ही आमचे मार्गदर्शक हरीशदादा केणी यांच्यापर्यंत आम्ही हा मॅसेज पाठवला, तर त्यांनी लगेचच सांगितलं उत्तम कार्य आपण हा पार पाडूया.
अगदी
तर आज देशावर आपल्या पाकिस्तानमार्फत जी कुरापती चालू होत्या आणि ते आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर आपले सीमेवरती आपले सैनिक जखमी होत आहेत, तर आज आपलंसुद्धा काहीतरी हातभार लागायला पाहिजे. म्हणून आपण जसं रामायणामध्ये खारीचा वाटा जसा खारीने उचललेला होता सेतुबंधनासाठी, तसं आपण सुद्धा काहीतरी हातभार लागायला पाहिजे. म्हणून आपण काय युद्ध तिथे काही काही सामुग्री होऊन युद्धाला जाऊ शकत नाही, म्हणून आपले सैनिक जे काही जखमी होतात त्यांच्यासाठी रक्त तुटवडा जो उद्भवतो तो आपण या या माध्यमातून भरून काढूया.
अगदी या माध्यमातून नक्कीच पाहायला गेलं तर आपण सरांसोबत देखील भेटणार आहोत. सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज खरं तर वारंवार तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रमाच्या माध्यमातून चर्चेत असता, आज तुमचा उपक्रम खरं तर देशाच्या पातळीवर योग्य त्या रीतीने कामाचा ठरणार आहे, काय भावना आहे?
तसं आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर हा सैनिकांसाठीच ठेवत असतो आहे, पण यावेळेला तातडीने रक्तदान शिबिर घेतला. कालच त्याचं सकाळी आम्ही नियोजन केलं आणि हरीश केणी यांना सांगितलं की आम्हाला रक्तदान शिबिर ठेवायचं आहे, आपला ऑफिस उपलब्ध करून द्यावा. त्यांनी ताबडतोब त्याची मान्यता दिली आणि आम्ही कालपासून लगेच आज दुसऱ्या दिवसाला रक्तदान शिबिर ठेवला. बऱ्यापैकी आता रक्तदान जवळजवळ तीस चाळीसच्या घरात गेलेलं आहे आणि शंभर दोनशेपर्यंत रक्तदान होईल अशी आमची अपेक्षा आहे.
सर ही संकल्पना नेमकी कुठून आली? आज रक्तदान करणं फार सोपं वेगवेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं, परंतु सैनिकांपर्यंत पोहोचवणं ही अनोखी संकल्पना नेमकी कुठून आली?
तसा आमचा पेशा समाजकार्य करण्यात म्हणजे गेलेला आहे, त्यामुळे काय होला या संकल्पना आपल्या डोक्यात चालू असतात. आणि सध्या युद्ध पातळीवर युद्ध चालू आहे भारताच्या सीमेवर आणि तिथे अनेक सैनिक आपलं मारले जातात, काही लोक जखमी होतात, त्यांना रक्ताचा तुटवडा असतो आहे. दरवर्षी जसं आता आम्ही नऊ दहा वर्षी तर मी दरवर्षी रक्तदान शिबिर ठेवतो आहे, पण यावेळेला तातडीने तो रक्तदान शिबिर का आपला काहीतरी रक्ताचं रक्त का होईना पण तो खारीचा वाटा आपला तिथं पोचला पाहिजे, यासाठी आपली ती संकल्पना चालू असते.
सर दोन शब्द काय?
एक युवक म्हणून काय सांगाल?
भारतीय सैन्य हे जिहादी पाकिस्तानला नेस्तनाबूत करत आहे. ते नेस्तनाबूत करताना भारतावर अतिक्रमण, आक्रमण हे नाना विधी प्रकारे पाकिस्तान करत आहे. अनेक कल्पकत्या रीतीने ते हल्ले आक्रमण करत आहे. त्या आक्रमणामध्ये आपले अनेक जवान बंधू भगिनी म्हणजे जखमी होत आहे. तर त्यांचं पण आपलं एक धर्म कर्तव्य म्हणून एक सामाजिक बांधिलकी जपत आपण त्यांना रक्तदानाचा तुटवडा पडू शकतो. तर त्यासाठी त्यांच्या अगोदरच आपण सर्वांना म्हणजे आम्ही आम्ही उपक्रम लाभ राबवलेला आहे रक्तदान शिबिराचा. तसेच सर्व जनतेलाही आम्ही आव्हान करतो की तुम्ही असे रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तदान हे सीमेवरती आपल्या बंधुभावांसाठी पाठवावे हे विनम्र आव्हान करत आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर भावनिक जोडीला सामाजिक कामाची जोड देऊन देशाच्या हितासाठी हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला? तळोजा नोडमध्ये राहत असाल तर या केनी सिटीच्या कार्यालयामध्ये येऊन नक्कीच रक्तदान शिबिरामध्ये सामील होऊन देशाच्या हितासाठी तुमचं देखील एक पाऊल असणं गरजेचं आहे. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News छत्तीस, रायगड टाइम्स व डिजिटल मीडिया यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.